सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. गेल्या सात दिवसांपूर्वी सोमवारी दुपारी तीनच्या सुमारास तालुक्यातील जवळे परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला होता. तेव्हापासून आज सात दिवस झाले तरी महावितरणच्या अधिकाऱ्यांना शेवाळे वस्तीवरील वीज पुरवठा सुरळीत करण्याचा मुहूर्त मिळाला नाही. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना बिलभरा मग वीज सुरू करू असा अजब सल्ला महावितरणचे अधिकारी देत असल्याचे शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. तालुक्यातील जवळे परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला होता. या पावसामुळे विजेचे खांबही जमीनदोस्त झाल्याचे वीज गायब झाली होती. ती आजतागायत सुरळीत करण्यात आली नाही. याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी उलट उत्तरे देत असल्याचे महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना रोष वाढला आहे. ahmednagar जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीला दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात आठ कोटी चौतीस लाखांचा ढोबळ नफा झाला. त्यातून चार कोटी त्रेपन्न लाख रुपये आवश्यक त्या तरतुदी करून संस्थेत तीन कोटी एक्क्याऐंशी लाख निव्वळ नफा झालेला असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष योगेंद्र पालवे, उपाध्यक्ष दिलीप डांगे यांनी दिली. संस्था यंदा सभासदांना एक टक्का जादा म्हणजेच बारा टक्के लाभांश देण्याची शिफारस संचालक मंडळाने केल्याचेही त्यांनी म्हटलं आहे. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील राऊत वस्ती परिसरात अनेक दिवसांपासून बिबट्याचे वास्तव्य असल्याने नागरिकांवर दहशत निर्माण झाली आहे. कुत्रे शेळ्यांची शिकार करणारे बिबट्याने एका दुचाकीवर हल्ला केला आहे. यापूर्वी शेळ्या कुत्रे यांच्यावर ताव मारून सदर नरभक्षक बिबट्याने ऊसाच्या कडेला शेळ्या चारणाऱ्या राऊत यांची बकरी या बिबट्याने पळवली. राऊत यांनी ही माहिती नातेवाईकांना दिली. काही दिवसांपूर्वी बिबट्याने तीन ते चार पिल्लांना येथे जन्म देऊन त्यांचे संगोपन याच परिसरात करत असल्याचे शेतमालकांना आढळून आले होते. वन विभागाने पिंजरा लावून बिबट्या जेरबंद करावे अशी मागणी बाबासाहेब राऊत, रमाकांत राऊत आदींनी केली आहे. पत्त्याच्या खेळातील वादावादीतून तालुक्यामध्ये आरडगाव येथील विजय अण्णासाहेब जाधव या तरुणाला गेम करणारा खुनी सूत्रधार दिगंबर म्हसे याला राहुरी पोलिसांनी पुणे येथील जेरबंद केला आहे. दरम्यान न्यायालयाने म्हसे याला अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरडगाव येथील तरुणाला पंधरा मे रोजी हातपाय बांधून शिलेगाव शिरायती विहिरीत टाकण्यात आले होते. खुनाच्या या गुन्ह्यात तीन आरोपीचा समावेश आहे. यापैकी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. मात्र तिसरा सूत्रधार आरोपी दिगंबर म्हसे पसार झाला होता. शेवगाव शहरातील पाणी पुरवठ्याच्या वाढीव कामासह नियमित पाणी पुरवठा करून रस्ते, सांडपाणी व विद्युतीकरण त्वरित करावे. सध्या शहरातील नागरिक दुर्गंधीयुक्त मैल मिश्रित गढूळ पाणी पित असल्याचे निवेदन देऊन माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांनी दुर्गंधीयुक्त गढूळ पाण्याच्या बाटलीची भेट दिली. यावेळी जनशक्तीचे युवा नेते पृथ्वीसिंह काकडे, राजेंद्र फलके, सुनील आव्हाड, तुकाराम विघ्ने आदी उपस्थित होते. शहरातील नागरिक तीव्र पाणी टंचाईला तोंड देत आहे.
काही भागात तर बारा ते पंधरा दिवसाला पाणी मिळते. मिळणारे पाणी हे गढूळ, गाळ, मैल मिश्रित व अस्वच्छ येत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. वाढीव सत्याऐंशी कोटी वीस लाख चाळीस हजार रुपये खर्चाचा पाणी पुरवठा योजनेचे काम त्वरित सुरू करावे या मागणीसाठी दिनांक तीस मे रोजी शेवगाव नगरपालिका कार्यालयासमोर मुक्का ठोको आंदोलन शहरातील नागरिक करणार असल्याचे हर्षदा काकडे यांनी यावेळी सांगितलं आहे. शेवगाव शहर पाणी प्रश्नाबाबत लवकर संबंधितांची बैठक घेऊ असे आश्वासन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव शहरातील प्रमुख खंदक नालासह प्रभागात ठिकठिकाणी गटारी तुंबले आहेत. दरम्यान गटारी स्वच्छ करण्यासाठी आचारसंहितेची आडकाठी निर्माण झाल्याचे कारण सांगितले जात आहे. रस्त्यालगतच्या गटारी स्वच्छ झाल्याच पाहिजे अशी वेळेवर कर भरणाऱ्या नागरिकांनी अपेक्षा आहे. मात्र या मागणीला पालिकेकडून अक्षरशः वाटाण्याच्या अक्षदा दाखवल्या जात आहे. पालिकेला स्वच्छता पथकासोबत अग्निशामक दलाच्या गाडीतून पाणी फवारून घाण तुंबलेल्या गटारींचा श्वास लवकरच मोकळा करावा. दरवर्षी विविध प्रभागांमध्ये पावसाचे पाणी घुसून आल्याचे पाणी बेट रस्त्यालगत नागरिकांच्या घरात शिरते. अशी बिकट वेळ पुन्हा येऊ नये अशी नागरिकांची इच्छा आहे. साखरेची निविदा न झाल्याने जानेवारी महिन्यापासून अंत्योदय कार्ड धारकांना साखर मिळाली नव्हती. आता शासन स्तरावर निश्चित झाल्याने जानेवारी ते मार्च महिन्याच्या साखरेचे वाटप करण्यात येत आहे. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात अंत्योदय कार्ड धारकांचा सरबत गोड होणार आहे. अंत्योदय व प्राधान्य कुटुंबांना मोफत तांदूळ व गव्हाचे वाटप होत आहे. यामध्ये प्राधान्य कार्ड धारकांना प्रति व्यक्ती तीन किलो तांदूळ व दोन किलो गहू असे अंत्योदय कार्ड धारकांना पंधरा किलो तांदूळ व वीस किलो गहू मिळतो. याशिवाय अंत्योदय कार्ड धारकांना वीस रुपये किलोप्रमाणे एक किलो साखर देखील मिळते.
व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज टाकून धार्मिक भावना दुखवल्याची घटना राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथे दिनांक चोवीस मे रोजी घडली. या घटनेमुळे तांदुळवाडी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तांदुळवाडी येथील नागरिकांचा सुविचार नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये अनेक जाती धर्माचे लोक आहेत. दिनांक चोवीस मे रोजी रात्री आरोपीने एका बातमीच्या व्हिडिओखाली धार्मिक भावना दुखावणारी पोस्ट टाकली. या घटनेचा निषेध व्यक्त करत अनेक तरुणांनी राहुरी पोलिसांना धाव घेऊन आरोपीवर फिर्याद दाखल करण्याची मागणी केली आहे. बेलवंडी येथील एका महिला डॉक्टरने परिचारिकेस घरात घुसून लोखंडी गजाने मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ही घटना शुक्रवारी रात्री आठ वाजता घडली. परिचारिकेच्या फिर्यादीवरून डॉक्टर माधुरी जगताप विरोधात बेलवंडी पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी रात्री आठच्या सुमारास डॉक्टर माधुरी जगताप परिचारिकेच्या घरी गेली. तू माझ्या नवऱ्याच्या मोबाईलवर मेसेज का करतेस अशी विचारणा तिने परिचारिकेस केली. माझ्याकडे त्यांचा नंबर नाही, मी कशाला मेसेज करू असे परिचारिकेने सांगितले. मात्र तरी डॉक्टर जगतापने हातातील पाईपने लोखंडी गज टाकून परिचारिकेच्या कपाळावर व डोक्यात डाव्या हाताच्या मनगटाजवळ उजव्या पायाच्या गुडघ्यावर मारहाण केली आहे. कर्जत जामखेड मतदारसंघात पुन्हा एकदा टंचाई, पाणी टँकर आणि रस्त्याच्या कामाच्या निधीवरून आमदार राम शिंदे आणि आमदार रोहित पवार यांच्यात राजकीय संघर्ष पाहायला मिळत आहे. मतदारसंघातील जनता अवकाळी पावसाच्या नुकसानीने आणि गावागावातील नैसर्गिक जलस्रोत आटल्याने पाणी टंचाईने त्रस्त असताना दोन्ही आमदारांचे समर्थक पुन्हा एकदा श्रेयवादाची राळ सोशल मीडियावर उडविताना दिसत आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबवत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.